आपली खात्या पित्या घरातली कोंबडी बॉयलर. अय बॉयलर बाहेर काढली यांच्यात. काकी ए कशी बघते. हं म्हणले असेल सगळं वेगळंच आहे इकडं. हे काय आ गिरीराज प्या शेट दूध प्या. लागलं प्यायला शेट दूध. आता पवन शेटला जरा कॅनेल नेतो चालवायला. पवन आणि मी चाललोय आता कॅनेल चालायला. लय दिवस झालं पवनला पण आपल्याला व्यायाम नव्हता. बघू आज घेऊन जातो. इथलं सगळं आवरून जायला लागतंय. गिरिराजासाठी दूध काढायला लागतंय. परत रतनला सोडायला लागतं. तर रतन शेट पण येतं आता आपल्या आलं का? ती मोकळं असतात, त्यामुळे त्यांचा काऊन विषय घेत नाही, ते आपोआप येते माग आलं. चला आता ही दोन गाबडी आपण घेऊन जाऊ, चांगला व्यायाम घेऊ. नीट चला पवन डॉन. अय चला. लागलं का खायला? अरे तुझं लगा चालायचं कधी तू चार पाच किलोमीटर मैदान एखादं जवळचं करायच्या कामाचं नाही तू. हायवे आपला पवन शेट जवळचं मैदान करायच्या कामाचा. अख्ख्या रस्त्याने खात खात जाईल. चल पुढं लवकर. आज लय काम आहे मला. कॉलेजमध्ये जायचंय, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट बघायचंय. सांगतो तुम्हाला का बघायचंय ती नंतर. लय चल ना ये तुन ये. लय बोलतो ना मी पवनला जरा. का आपली भावाची तर दोघं, त्यामुळे त्याला काय होतंय. आम्ही तिघं पाहिली तर. इथं आता आम्ही मध्ये आलोय बरोबर. आता थोडाच वेळ राहिला, ही चढ पार केला की आलं पूल आणि इकडं आपल्या तुकाई देवीचं मंदिर. तिकडे यांना घेऊन जाऊ आणि परत माघारी फिरू. इकडं पण एक पूल आहे आणि इकडं पण एक पूल आहे. आपण पवनला त्या डोंगराकडे चालू आहे. तो डोंगर दिसतोय का मोठा, त्या डोंगराकडे. आता आपण इकडं घेऊन आलो त्याला लय दिवसांनी. तो काय मंदिराच्या इकडं देवा असा आकार आहे, त्यामुळे आम्ही इथनं त्याकडे इकडं पूल आहे, तिथं पूल आहे, तर आम्ही इथनंच माघारी फिरतो. ती कारण ते बारकं आणलंय ना, बेतर येतील. इकडं जातो आता आम्ही घराकडं. हळूहळू काढायचं आपल्याला प्रॅक्टिसला पवनला. पण कसं होतंय, कामाने पण जुळा ना आणि आपली आर्थिक परिस्थितीने पण जुळा, त्यामुळं काढू. पण पंचवीस तारखेचं बरडचं मैदान आपलं फिक्स आहे बरं का. त्याच बायला बरं पळवायचं आपल्याला सरजा बरं. त्यांना मी सांगितलंय पळवायचंय म्हणून आपल्याला, कारण गेल्या वेळेस पण आपण बरडला पळावलं, ती फाटी आपली ही झाली म्हणजे बैल आडवा, आता गट तरी पण पास झाला असता. सीमेला काय होते माहीत नाही, पण झाला असता पास. मी आत्मविश्वासाने सांगतो, पण त्यावेळेस गट पास शंभर टक्के झाला असता. माझं नाही तर कोणाच्या पण तोंडात नाही ऐक. पण आपलं पंचवीस तारखेला न्यायचं ह्या, त्यासाठी जरा बघू नियोजन करायचं. अरे माराय बघते ही खोंड काय पवन करत नाही, खोंड लय बाराचं आहे पण ठसाकतंय थोडं. कशामुळे ठसकत असेल सांगा मला कमेंटमध्ये. दुरी विरी पण दिली केली सगळं केलं, असं ठसकलं की लय बेकार वाटतंय. चालतंय, बघ जावा मग आपलं व्हिडिओ.
आता घराकडे जाणार आहे. जर पाणी करताना हिड जातो आणि शुभ सकाळ सगळ्यांना. धर. राम. पाणी केलंय.